जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समिती अध्यक्षपदी गिरीश नेमाडे, कार्याध्यक्षपदी पी ए पाटील यांची निवड. भुसावळ येथे माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीची सहविचार सभा संपन्न झाली. या बैठकीस जिल्ह्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतरांच्या 16 संघटनांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सहविचार सभेचे अध्यक्षस्थानी बीजेपी शिक्षक आघाडीचे राज्य पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, शिक्षण तज्ज्ञ दलाल सर होते. समन्वय समितीच्या सूचनेनुसार नारायण वाघ यांच्या अध्यक्षपदाचा व गोविंदा पाटील यांच्या कार्याध्यक्षपदाचा 2 वर्षाचा यशस्वी कार्यकाल पूर्ण झाल्याने पुढील 2 वर्षासाठी शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष गिरीश नेमाडे यांची समन्वय समितीच्या अध्यक्षपदी तर महाराष्ट्र कलाध्यापक महामंडळाचे पी ए पाटील यांची समन्वय समितीच्या कार्याध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी आर एस अडकमोल आणि महिला प्रतिनिधी सुनीता पाटील व सुनीता खडके यांचा समन्वय समितीकडून सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात शिक्षणतज्ज्ञ दलाल यांनी शिक्षण क्षेत्रात असलेल्या समस्या व त्यावरील उपायांची कार्यपद्धती यावर मार्गदर्शन केले. यावेळी कार्यकारिणीचीही घोषणा करण्यात आली. यात शैलेंद्र खडके, R S Patil Jalgaon, Devendra Tayde, P B Narwade, Prabhakar Borse, S S Ahire, Krishnarao Visave Parola, Sunil Wankhede, Pravin Dhangar, D S Patil, Sanjay Patil, Sunita Khadke, Sunita Patil, Santosh Kachare, Vinod Maheshri, Vikas Chaudhari, प्राध्यापक शरद पाटील, नितीन भालेराव, प्रदीप सोनवणे, विनोद पाटील, कुमार मगर, किरण पाटील, गजानन कंखरे, अनिल अहिरे, चंद्रकांत देशमुख, बीडी शिरसाट, हेमंत सावकारे, किरण तायडे, किशोर घुले, प्रवीण गुरव, संजू भटकर यांचा समावेश आहे. उपस्थितांचे समन्वयक तुळशीराम सोनवणे यांनी आभार मानले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
की जिल्हाभरामध्ये आपली समन्वय समिती बळकट करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, यासाठी या ज्येष्ठ मंडळींनी मार्गदर्शन केलं. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे असे होते की आदरणीय अहिरे सरांनी म्हटलं होतं की जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक अशा तक्रारी शिक्षकांच्या आहेत की त्या तक्रारींपर्यंत आपल्याला पोहोचता आलं पाहिजे, तक्रारदारापर्यंत आपली समिती पोहोचली गेली पाहिजे की या तक्रारींचा निपटारा लवकरात लवकर न्याय्य मार्गाने झाला पाहिजे. यासाठी चौकशी समिती असेल, काही असेल, या सगळ्या गोष्टीबद्दल अहिरे सरांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं. असे विषयामागे विषय आपल्या या ठिकाणी पार पडले होते आणि अतिशय आनंदाने त्या ठिकाणी आपली सभा संपन्न होऊन त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण अतिशय उत्साहाने आनंदाने पी एस सोनवणे सरांनी आपल्या सगळ्यांना जेवणाचा आस्वाद त्या ठिकाणी आपण घेतला होता. आजची त्या त्या ठिकाणची सभा अशा सगळ्या पद्धतीनं ही संपन्न झाली होती. त्यानंतर पुढचा विषय आपण या ठिकाणी घेणार आहोत की समन्वय समितीच्या वर्तमान वाटचालीबद्दल या ठिकाणी आपण विचारविनिमय करणे, चर्चा करणे. तर मी आदरणीय आपल्या ज्येष्ठ मंडळींना विनंती करतो की अजून समन्वय समितीबद्दल मागच्या वेळेस जसा विषय आपण घेतला होता की कशी बळकट करता येईल, तर या पद्धतीनं जर तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचे विचार या ठिकाणी मांडू शकता.